नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज हे करुणेचे सागर आहेत. त्यांची कृपा असीम आहे आणि प्रत्येक भक्ताला ती सहज प्राप्तही होऊ शकते. पण तरीही अनेक वेळेला असे दिसून येते की एखादा भक्त खूप सेवा, नामस्मरण आणि भक्ती करतो, पण तरीही अंतकरणामध्ये समाधान नसते, मनात शांतता नसते आणि कृपेचा अनुभवही येत नाही. असे का होते? याचे कारण काही अदृश्य अडथळे असतात जे आपल्याला समजत नाहीत, पण ते आपल्याला स्वामींच्या कृपेपासून दूर नेतात. अशा अडथळ्यांचे अस्तित्व ओळखणे, त्यांचे निर्मूलन करणे आणि पुन्हा स्वामींच्या कृपेकडे वाटचाल सुरू करणे हे आवश्यक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की असे कोणते अडथळे आहेत जे आपल्याला स्वामींच्या कृपेपासून दूर नेतात. मनाचा अहंकार आणि मीपणा. सेवा करताना अनेकदा एक सूक्ष्म पण खूप प्रभावी अडथळा आपल्या वाटेमध्ये उभा राहतो, तो म्हणजे मीपणा आणि मनाचा अहंकार. जेव्हा सेवा करताना आपल्याला मनामध्ये सतत असे वाटत राहते की मी किती सेवा करतो, माझे नामस्मरण जास्त आहे, स्वामी माझ्यावरच प्रसन्न होतात, तेव्हा आपली सेवा हळूहळू अहंकाराचे रूप धारण करते. सेवा करताना आपण स्वामींसाठी करत आहोत ही भावना मागे राहते आणि स्वतःचा मोठेपणा ही भावना पुढे येते. अहंकार हा मनाचा सगळ्यात सूक्ष्म आणि धोकादायक दोष आहे. तो आपल्या सेवेचा परिणाम नष्ट करतो. स्वामींची कृपा होण्यासाठी आपले मन पूर्णपणे रिकामे आणि समर्पित असावे लागते. पण आपले मन आपलीच योग्यता, आपले कर्तृत्व आणि अपेक्षांनी भरलेले असते. जर सेवा करताना आपण स्वामींना केंद्रस्थानी न ठेवता स्वतःला केंद्रस्थानी ठेवत असू तर हा आपल्या स्वामी कृपेतला मोठा अडथळा आहे. स्वामी म्हणजे समर्पण आणि मीपणाचा स्वाहा करणे. पण जर आपल्या मनामध्ये मीपणा आणि स्वतःच्या योग्यतेची भावना असेल तर तो समर्पणाचा मार्गच अडवतो. त्यामुळे सर्वप्रथम आपल्या अहंकाराला स्वामींच्या चरणी समर्पित करणे हे आवश्यक आहे. जे काही झाले ते तुमच्यामुळे स्वामी अशी भावना मनामध्ये असेल तर अहंकार आपोआपच नष्ट होतो. सतत शंका घेणे आणि तुलना करणे. एखाद्या व्यक्तीला इतके अनुभव येतात, मला का येत नाही, माझ्या साधनेचे फळ कधी मिळणार, माझ्या प्रार्थनेला उत्तर का मिळत नाही, अशा प्रश्नांनी मन अस्थिर होते. शंका ही मनाची नैसर्गिक प्रक्रिया असली तरी तिच्यामुळे आत्मविश्वास आणि श्रद्धा खालावते. आणि जेव्हा आपण इतर साधकांशी स्वतःची तुलना करतो तेव्हा स्वतःची वाटचाल दुर्लक्षित होते. प्रत्येक व्यक्तीचे स्वामींबरोबरचे आध्यात्मिक नाते वेगळे असते, त्यांच्या कृपेची वेळही वेगळी असते. इतर भक्तांच्या भक्तीशी आणि त्यांच्या अनुभवाशी केलेली तुलना आपले मन अशांत करते. शंका मनामध्ये ठेवल्यास श्रद्धा डळमळीत होते आणि श्रद्धा डळमळीत झाली की स्वामींची कृपाही दूर जाते. स्वामींना इतरांशी स्पर्धा करणारा भक्त नको असतो, त्यांना स्वतःमध्ये सुधारणा करणारा भक्त हवा असतो.
शंका मनात आलीच तर ती स्वामीचरणी सच्च्या भावनेने मांडणे आवश्यक आहे. तुलना करणे सोडून स्वतःवर लक्ष केंद्रित केल्यावरच प्रगती शक्य आहे. शंका आणि तुलना जेव्हा मनात जागा घेतात तेव्हा नामस्मरण कमकुवत होते. याऐवजी श्रद्धेचा संकल्प आणि सेवेमध्ये एकाग्रता ठेवणे हेच आपले खरे सामर्थ्य आहे. सेवा उपासना किंवा नामस्मरण केवळ यांत्रिक पद्धतीने करणे. आपण सेवा उपासना किंवा नामस्मरण करतो तेव्हा अनेक वेळेला ते फक्त शरीराने यांत्रिकपणे केले जाते. तेव्हा मन कुठेतरी दुसरीकडेच असते. हात हलत असतात, ओठ हलतात, पण हृदयामध्ये प्रेम, एकाग्रता नसते. अशा वेळेला ही सेवा निरर्थक वाटू लागते. सेवा करण्याचा कंटाळा येऊ लागतो. सेवा अशा पद्धतीने केली जाते जसे काही आपण एखादे काम उरकत आहोत. स्वामींना अशी यांत्रिक सेवा नाही तर भाव हवा असतो. नामस्मरण करताना, सेवा करताना जर त्यामध्ये आपले मन नसेल तर त्यातून अनुभवही येत नाही. जेव्हा सेवा कृती म्हणून केली जाते, समर्पण म्हणून नाही, तर अशा वेळेला फक्त शरीर कार्य करते, त्यामध्ये मन किंवा भाव नसतो. त्यामुळे अशा सेवेचे फारसे आध्यात्मिक परिणामही होत नाहीत. त्याचप्रमाणे सेवा करताना जर मनामध्ये मी करत आहे, माझे योगदान किती आहे असा अहंकार असेल तर ती सेवा स्वतःपुरतीच मर्यादित राहते. जर सेवा ही निस्वार्थी वृत्तीने आणि आनंदाने केली तरच आपले स्वामींशी नाते जोडले जाते. त्यामुळे अशी यांत्रिकपणे केलेली सेवासुद्धा स्वामींपासून दूर जाण्याचे महत्त्वाचे कारण आहे. इतरांची निंदा करणे, द्वेष करणे. आपण सेवा करत असलो, नाम घेत असलो आणि जर आपल्या मनामध्ये द्वेष किंवा निंदा करण्याची प्रवृत्ती असेल तर ती आपल्याला स्वामींपासून दूर नेत असते. जेव्हा आपण सतत इतरांच्या चुका बघतो, त्यांच्यावर टीका करतो किंवा मनामध्ये ईर्ष्या बाळगतो तेव्हा आपले मन अपवित्र, अशांत आणि खंडित होते. काही लोक द्वेष करतात की हे अमुक भक्त खोटे आहेत, हे दिखावटी भक्त आहेत, स्वामींच्या कृपेला फक्त मीच पात्र आहेत. इतरांना तुच्छ लेखण्याची ही वृत्ती फक्त इतरांचा द्वेष नसून स्वतःच्या आध्यात्मिक अधपतनाचीही सुरुवात आहे. सेवा ही नेहमी समत्व शिकवते, पण जर आपल्या मनामध्ये निंदा, द्वेष, अहंकार अशा भावना असतील तर आपली सेवा कधीही खोलवर जाऊ शकत नाही. अशा भावनांमुळे आपल्याला नामस्मरणामध्ये, सेवेमध्ये रस राहत नाही. सेवा करताना आपण थकून जातो, कंटाळा येतो, मन अधिक अशांत होते आणि आपण विचार करतो की मी इतकी सेवा करतो तरीही स्वामींची कृपा का होत नाही? कारण आपल्या मनामध्ये अजूनही समत्व किंवा एखाद्याविषयी करुणा नाही. इतरांची निंदा करणे म्हणजे स्वतःची ऊर्जा वाया घालवणे आहे. दुसऱ्यांच्या दोषांकडे पाहण्यापेक्षा आपण आत्मनिरीक्षण करावे. आपण ज्या क्षणी दुसऱ्यांवर राग करणे, एखाद्याचा मत्सर करणे किंवा निंदा करणे थांबवतो त्या क्षणाला स्वतःचे मन स्वच्छ होण्याची प्रक्रिया सुरू होते. स्वामींचा खरा भक्त प्रत्येक भक्ताला स्वामींचा अंश मानतो. जर आपल्या मनामध्ये द्वेष आहे तर कृपा आपल्या मनामध्ये टिकू शकत नाही.
समाधानाचा अभाव असणे आणि सतत हाव करणे. आध्यात्मिक वाटचालीमध्ये समाधान खूप महत्त्वाचे आहे. जेवढे अधिक आपण हाव धरतो तेवढेच अधिक स्वतःचे दुःख वाढवत जातो. कारण आपण ज्या गोष्टींसाठी आतुर असतो त्या लगेच मिळत नाही, मग मन अशांत होते, सेवेमध्ये रस राहत नाही. काही लोकांच्या मनामध्ये नेहमी असा विचार असतो की मला आत्ता स्वामींचा अनुभव पाहिजे, स्वामींची कृपा लगेच मिळाली पाहिजे. या अति अपेक्षा आणि आतुरता कृपेपासून दूर नेते. मनुष्याच्या स्वभावातच असते की थोडे मिळाले की आणखीन हवेसे वाटते. आधी मूलभूत गरजा, मग पैसा, मग प्रतिष्ठा, मग आध्यात्मिक अनुभव आणि हळूहळू ही हाव वाढतच जाते. काही वेळा आपण म्हणतो की मी सेवा केली, नाम घेतले, तरीही स्वामी कृपा का करत नाहीत? हा विचारच असमाधानी मनाचे लक्षण आहे. स्वामींवर पूर्ण श्रद्धा असली तर आपण त्यांच्याकडून काहीही अपेक्षा करत नाही. जर मनामध्ये समाधान नसेल तर मन सतत अशांत राहते आणि अशा अशांत मनाला स्वामींचा स्पर्शही जाणवत नाही. त्यामुळे जे आहे त्यामध्ये आनंद मानावा, समाधानी राहावे. ज्याला आतून समाधान मिळालेले आहे त्याला स्वामींकडे काही मागावे लागत नाही, कारण त्याला जाणवते की स्वामी आधीच सर्व काही देत आहेत. स्वामींपासून दूर नेणाऱ्या अजून काही गोष्टी म्हणजे सतत बाह्य चमत्कारांची अपेक्षा ठेवणे, स्वामींची आठवण फक्त अडचणीच्या वेळेला करणे, मनातल्या वाईट भावना लपवून ठेवणे, साधनेला फक्त कृती म्हणून पाहणे, इतर साधकांची थट्टा करणे किंवा त्यांना कमी लेखणे, आपली चूक मान्य न करणे, स्वामी माझे ऐकतच नाहीत अशा तक्रारींमध्ये अडकून राहणे, स्वामीचरणी पूर्णपणे समर्पण न करणे. या गोष्टी नकळत होत असतात, पण त्या आपल्या मन आणि कृतीमध्ये अडथळा निर्माण करतात आणि स्वामींशी आपले नाते कमजोर करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला स्वामींपासून दूर नेतात. आपल्या जीवनामध्ये स्वामींची कृपा व्हावी असे प्रत्येक भक्ताला वाटते, पण अनेक वेळेला आपल्या नकळत काही सवयी, विचार किंवा आपली वागणूक आपल्याला स्वामींच्या प्रेमापासून दूर नेत असते. अहंकार, तुलना, तक्रारी, यांत्रिक सेवा हे सगळे आपले स्वामींपासून अंतर वाढवते. खरे तर स्वामी कधीही दूर जात नाहीत, आपणच त्यांच्याकडे अशा कृतींमधून पाठ फिरवतो. आज आपण पाहिले की कोणत्या चुकांमुळे आपण स्वामींच्या कृपेपासून दूर जातो. पुढच्या भागामध्ये आपण बघूया या चुका सुधारून स्वामींची कृपा परत कशी मिळवता येते आणि स्वामींबरोबरचे नाते आणखीन घट्ट कसे करता येईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.